नमस्कार, प्राईम पॉइंटमध्ये मी सुहास आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. आजच्या या प्राईम पॉइंटचं शीर्षक जे आहे तेच मी असं दिलेलं आहे की एक मुरलेला आणि कसलेला राजकारणी म्हणजे देवेंद्र फडणवीस. आता तुम्ही बुचकळ्यात पडलेला असाल, अरे आत्तापर्यंत दोन भावांच्या युतीवर हा बोलत होता आणि एकदम देवेंद्र फडणवीस. काही नाही, आज खरं तर प्राईम पॉइंटला विषय कुठला घ्यायचा हे मी ठरवत होतो आणि त्याप्रमाणे चॅनल्स बघत होतो, कारण आज सगळ्यात महत्त्वाचं विधान uddhav thackeray यांनी केलं आणि त्यामुळे सगळ्यांच्याच प्रतिक्रिया मी बघत होतो. अगदी म्हणजे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना उद्धव ठाकरेंच्या या विधानाबद्दल विचारलं, अनेक राजकीय नेत्यांना विचारलं, अजित पवारांना विचारलं, त्याच्यामध्ये देवेंद्र फडणवीसांची सुद्धा प्रतिक्रिया आली आणि ही प्रतिक्रिया ऐकल्यानंतर माझं मत झालं की व्हिडिओ आजचा हा याच्यावरच करायचा, कारण इतकी प्रगल्भ प्रतिक्रिया त्यांनी दिली की ते बघून मला हाच विषय घ्यावा असं वाटलं. अर्थात तुम्हाला कसं वाटतोय माझा व्हिडिओ हे तुम्ही नक्की कळवा, आवडला तर तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा. मंडळी, खरं तर सतत चर्चा चालू आहे दोन भाऊ एकत्र येणार याच्याबाबतची, पण आज खुद्द उद्धव ठाकरेंनीच एक प्रतिक्रिया दिली. ते असं म्हणाले की महाराष्ट्राच्या जे मनात आहे ते नक्की होईल. थोडक्यात जी चर्चा चालू आहे त्या युतीबाबतच त्यांनी हे विधान केलेलं आहे आणि त्यामुळे आता वेगळी चर्चा सुरू झाली. आता माध्यमांनी यावरनं ही युती आता जवळपास निश्चित आहे अशा पद्धतीचं ते विधान आहे, त्यामुळे माध्यमांनी अनेक पक्षांच्या नेत्यांना, मुख्यमंत्र्यांना, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना आणि विविध नेत्यांना हाच प्रश्न विचारला की दोन बंधू एकत्र येत आहेत आणि आज उद्धव ठाकरेंचं हे विधान आहे, तुमची प्रतिक्रिया काय? आता एकनाथ शिंदेंना तर पहिली प्रतिक्रिया विचारणार हे ठरलेलं होतं, त्याप्रमाणे एकनाथ शिंदेंना ही प्रतिक्रिया विचारली. एकनाथ शिंदेंनी उत्तर द्यायचं टाळलं, त्यांनी फक्त नमस्कार केला आणि ते कॅमेराच्या समोरनं निघून गेले. अजित पवारांना हा प्रश्न विचारला, अजित पवार म्हणले आता मी काय उत्तर देऊ याचं, ते दोघं ठरवतील काय असेल ते. पण माझी नजर खिळली ती म्हणजे जेव्हा देवेंद्र फडणवीसांची प्रतिक्रिया समोर आली तेव्हा माझी नजर खिळली आणि मला वाटलं की एखादा मुरलेला आणि कसलेला राजकारणी जो असतो ना तोच अशा पद्धतीचं उत्तर देऊ शकतो. देवेंद्र फडणवीसांना सुद्धा विचारलं की युतीच्या संदर्भात जोरदार चर्चा आहे, युती होईल अशी स्थिती आहे आणि त्यात उद्धव ठाकरेंनी हे विधान केलेलं आहे, तुम्हाला काय वाटतं? ते म्हणले की मला काय वाटतं मी कसं सांग, म्हणजे ते raj thackeray सांगतील, मी कसं सांगणार? आणि त्यावर पुढे देवेंद्र फडणवीस म्हणाले की आता कोणी टाळी द्यायची, कोणी प्रतिउत्तर द्यायचं, प्रतिसाद द्यायचा का प्रतिसाद द्यायचा नाही हे ते ठरवतील.
तुम्ही, मी काय म्हणतो, मी बोलण्यापेक्षा तुम्ही ती देवेंद्र फडणवीसांनी ही दिलेली प्रतिक्रिया आधी ऐका आणि मग त्यावर आपण बोलूया.
आज उद्धव ठाकरे यांनी पत्रकार परिषद घेतली आणि बऱ्याच दिवसापासून जे वारंवार जे चर्चा सुरू होते दोन्ही ठाकरे बंधू एकत्रित येणे, त्या संदर्भात काही वक्तव्य केले आणि पुन्हा चर्चेला ऊत आलेला आहे.
असं आहे की त्यांच्या वक्तव्यावर प्रतिक्रिया ही raj thackeray देतील, मी कशी प्रतिक्रिया देणार आहे, माझा काय संबंध येतो त्याच्यामध्ये. त्याच्यामुळे ते आपापसात ठरवतील, यांनी साथ द्यायचे, त्यांनी प्रतिसाद द्यायचा आहे की त्यांनी द्यायचा नाही आहे. आता तुम्हीच जास्त तारे तोडून राहिलात, त्या दोघांपेक्षा जास्त माहिती तुमच्याकडे आहे, हा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे. पण काही हरकत नाही, मला असं वाटतं की माध्यमांचं ते कामच आहे. आत्ता तरी त्याच्यावर प्रतिक्रिया देण्यालायक काही आहे असं मला वाटत नाही.
ऐकली प्रतिक्रिया जी मी सांगितली तशीच आहे ना. आता एक लक्षात घ्या, तुम्ही म्हणाल मग यावर व्हिडिओ करण्यासारखं काय आहे, बरोबर आहे. एक लक्षात घ्या, म्हणजे ही प्रतिक्रिया ऐकताना मला शरद पवार आठवले. का? शरद पवार म्हणजे राजकारणातलं एक मुरलेलं मुत्सद्दी असा एक राजकारणी, ज्याची देशावर, देशाच्या राजकारणामध्ये, राज्याच्या राजकारणामध्ये एक वेगळी छाप आपण बघितलेली आहे. आता शरद पवार आणि बाळासाहेब ठाकरे यांची मैत्री तुम्हाला माहिती आहे, पण जेव्हा राजकारण येतं तेव्हा हे दोघं एकमेकांवर आरोप आणि प्रत्यारोप, आणि त्यातून बाळासाहेबांची शैली, ठाकरे शैली, म्हणजे शरद पवारांना गव्हाचं पोतं म्हणणं, शरद पवारांना तेल लावलेला पैलवान म्हटलं म्हणणं, असे अनेक आरोप आपल्या भाषणांमध्ये बाळासाहेब ठाकरे करायचे. पण तुम्ही कधीही शरद पवारांची प्रतिक्रिया, शरद पवारांची बॉडी लँग्वेज, शरद पवारांचा चेहरा बघा, ते त्याच्यावर अगदी शांत संयमी उत्तर द्यायचे. ठीक आहे, त्यांना वाटतं ते बोललेत, बघूयात, अशा पद्धतीची काही त्यांची उत्तरं असतील. पण एक शरद पवारांचा काळ, स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंचा काळ हा मी बघितला, त्यामुळे मला एकदम शरद पवारांची आठवण झाली. आणि त्याच पद्धतीचं किंवा तसंच देवेंद्र फडणवीसांचं हे वक्तव्य मला वाटलं. वक्तव्याबरोबरच एक लक्षात घ्या, आज किती झालं हे दोन बंधू एकत्र येणार आहेत याचा भाजपला नक्की चिंता आहे किंवा भाजप चिंतेमध्ये आहे. जर खरंच या दोघांची युती झाली तर महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये खूप मोठा फरक पडणार आहे आणि त्याचा फटका हा भाजपला बसणार आहे, त्याचा सर्वाधिक फटका हा एकनाथ शिंदेंना बसणार आहे. तसं अजित पवारांना त्याचं फार काही त्रासाचं काम नाहीये, त्यामुळे अजित पवार असेच प्रतिक्रिया देत असतात. पण जेव्हा हा फटका बसणार आहे असं जेव्हा आपल्याला कळतं आणि अचानकरित्या जेव्हा माध्यमांकडनं कॅमेरासमोर हा प्रश्न येतो तेव्हा एक संयमी राजकारणी, एक मुरलेला राजकारणी, एक कसलेला राजकारणी जी प्रतिक्रिया देतो ती देवेंद्र फडणवीसांनी दिली. प्रतिक्रियापेक्षा तुम्ही एक लक्षात घ्या, हे बघा, ही प्रतिक्रिया देत असताना देवेंद्र फडणवीसांच्या मनामध्ये अनेक प्रश्न असू शकतात, पण चेहरा बघा, तेच स्मितहास्य देवेंद्र फडणवीसांच्या चेहऱ्यावर ठेवत कुठेही नाराजी किंवा कुठेही चिंतेचा भाव चेहऱ्यावर न उमटवत अत्यंत शांत सौम्य या शब्दांमध्ये ही प्रतिक्रिया त्यांनी दिली आणि म्हणून मला वाटलं की यावर व्हिडिओ करायचा आणि म्हणून मला आठवण झाली ती शरद पवारांची. आता दुसऱ्या देखील प्रश्नाचं उत्तर जे त्यांनी दिलं ते तितकंच प्रगल्भ उत्तर त्यांनी दिलं. दुसरा प्रश्न काय विचारला त्या पत्रकारांनी तो बघा.
तुमच्या राजकीय अनुभवातून काय दिसतं?
ते मी योग्य वेळी सांगतो. तुम्हाला माहिती आहे ना, मी माझा राजकीय अनुभव असा वारंवार सांगत नसतो, तो उचित वेळी मी सांगत असतो.
ऐकलात? दुसरा प्रश्न काय विचारला? दुसरा प्रश्न लगेचच त्या पत्रकारांनी असा केला की तुमचा राजकीय अनुभव काय सांगतो? त्यावर देवेंद्र फडणवीस म्हणाले की माझा राजकीय अनुभव मी योग्य वेळी सांगेन, असा तो जाता येता मी सारखा सांगत बसत नाही, योग्य वेळ आली की मी सांगेन. एक लक्षात घ्या, या त्यांच्या वाक्यामध्ये बराच काही अर्थ आहे, पण किती संयत पद्धतीनं आणि समोरच्याला गपगार करणारं हे उत्तर आहे. आता याच्यामध्ये उत्तर काय आहे? खरं तर माझा अनुभव काय आहे ना तो मी सांगेन, योग्य वेळेला सांगेन, योग्य वेळेला कृतीतनही दाखवीन, असं खरं तर देवेंद्र फडणवीसांना म्हणायचंही असू शकतं. पण माध्यमासमोर प्रतिक्रिया देताना कुठेही आपण विचलित झालेलो आहोत, कुठेही आपण चिंतेत आहोत, कुठेही आपल्याला या सगळ्या गोष्टींचा त्रास होतोय किंवा ही गोष्ट होता कामा नाहीये असा कुठलाही भाव चेहऱ्यावर ठेवायचा नसतो. हेच शरद पवार असतील आणि हेच एक देवेंद्र फडणवीस आहेत की ज्याला आपण म्हणू की मुरलेला कसलेला राजकारणी काय असतो हे आज त्यांच्या उत्तरातनं, म्हणजे आता असे अनेक असे अनेक किस्से आहेत देवेंद्र फडणवीसांचे सुद्धा किंवा अनेक गोष्टी असतील, त्या मला सगळ्या मागच्या बॅकलॉग बाहेर आणायचा नाहीये. मला आत्ताच्या फक्त या दोन विधानांवर, कारण आत्ता ही ताजी घटना आहे आणि या ताज्या घटनेवर देवेंद्र फडणवीसांना विचारलेले प्रश्न आणि त्यांनी दिलेली उत्तरं, एवढाच काय तो माझा विषय होता. पण या उत्तरातनं खरंच हे प्रगल्भ उत्तर आहेत आणि एका राजकारण्याने, खऱ्या राजकारण्याने काय उत्तर कसं द्यायचं असतं हा तो एक नमुना आहे असं मला वाटलं, म्हणून मी हा व्हिडिओ केला. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा.